तुम्हाला आठवतंय का, लहानपणी शाळेतून परत आल्यावर आईच्या हातात तो एक गरमागरम मऊसर रवा केक असायचा. अस्सल वास, पहिल्याच घासाची ती चव, ती आजही विसरली नाही. आणि आज आपण तोच स्वाद परत अनुभवणार आहोत, अगदी घरच्या घरी. नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत असा रवा केक जो फक्त बेकरीमध्ये मिळतो, पण आजपासून तुमच्या किचनमध्ये सुद्धा तयार होईल, तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग आठवणींचा स्वाद परत जिवंत करूया. तर हा रवा केक बनवण्यासाठी 1/4 कप दही घ्यायचा आहे, अर्धी वाटी क्रीम, 1.25 कप बारीक रवा, गरजेनुसार दूध, 1/4 कप तेल घ्यायचं आहे, 1 वाटी म्हणजेच 1 कप पिठी साखर आणि 2 चमचे आपण मिल्क पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घ्यायची आहे. यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये दही आणि क्रीम आपण मिक्स करून घ्यायची. एकसारखी मिक्सरच्या मदतीने ही फेटून घ्यायची. दही आणि क्रीम मिक्स झालं की यामध्ये आपण पिठी साखर घालायची. यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर घालायची किंवा असं छोटं पॅकेटमध्ये जी मिल्क पावडर मिळते ती वापरायची. ही सुद्धा आपण यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. पिठी साखर नसेल तर तुम्ही घरात जी आपली साखर असते ती मिक्सरला बारीक फिरवून घ्यायची. तर साखर व्यवस्थित मिक्स झाली आहे. यानंतर यामध्ये आपण 1/4 कप तेल घालायचं आहे. तेलाचं प्रमाण इथं लक्ष देऊन घाला. तेल थोडं कमी झालं तरी चालेल, परंतु जास्त तेल वापरू नका, केक चिकट बनतो. यानंतर अर्धा चमचा बेकिंग सोडा, 1 चमचा बेकिंग पावडर आणि चवीनुसार मीठ, म्हणजे 1 चिमूटभर मीठ घातलेलं आहे, ते घालून हे परत एकदा मिक्स करायचं. यानंतर यामध्ये बारीक रवा घालायचा. आता घरामध्ये जो रवा असतो कधी कधी मोठा असतो, तर तो मिक्सरला एक 4 ते 5 सेकंद फिरवून घ्यायचा आणि तो यामध्ये घालून छान मिक्स करूया. आता यामध्ये आपण दूध घालायचं आहे. थोडं थोडं करत दूध घालायचं आहे, खूप जास्त दूध घालायचं नाही. हे मिश्रण तयार करण्यासाठी इथे मला फक्त 1/4 कप दूध लागलेलं आहे. आपलं केकसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे झाकून बाजूला ठेवूया. यानंतर आपण केकसाठीचा हा टीन तयार करून घ्यायचा आहे. यासाठी असा टीन घ्यायचा, यानंतर हा बटर पेपर घ्यायचा, तो आपल्याला टीनच्या बरोबर मापाने कट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी गोल टीन वापरलेला आहे, तुम्ही चौकोनी टीन वापरला तरीही चालेल. तर बटर पेपरची 4 पदरी घडी घालायची आणि अशी मध्यभागी ठेवून याला आपण खाच करून घ्यायची. आता कात्रीच्या मदतीने गोलाकार आकारात हा आपण कट करून घ्यायचा.
बटर पेपर आपला इथे कट करून झालाय, हा टीनमध्ये घालूया. आता हा केकसाठीचा आपला टीन व्यवस्थित तयार झालेला आहे. याच वेळेस तुम्ही गॅसवरती एक खोलगट कढई किंवा पातेलं 10 मिनिटासाठी प्रीहीट होण्यासाठी ठेवून द्या. यानंतर तयार झालेलं मिश्रण एकदा एकसारखं मिक्स करायचं आणि तेही या टीनमध्ये घालून घ्यायचं. आता लक्षात ठेवायचं, हे मिश्रण यामध्ये घालत असताना टीन अर्ध्यापर्यंत भरेल इतकंच बॅटर यामध्ये घालायचं. माझंसुद्धा इथं थोडंसं बॅटर शिल्लक राहिलेलं आहे. इकडे मी हे पातेलं प्रीहीट होण्यासाठी ठेवलेलं, यामध्ये जाळी घातली आहे आणि हलक्या हाताने हे यामध्ये ठेवून द्यायचं. आता झाकण लावूया आणि 35 ते 40 मिनिट आपण हा केक बेक होऊ द्यायचा. इकडे माझ्याकडे काही कप केकचे हे कप आहेत, तर शिल्लक राहिलेलं बॅटर यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये बॅटर घालत असताना चमच्याच्या साहाय्यानेच घालायचं, आजूबाजूला कपाला इकडे तिकडे लागू द्यायचं नाही बॅटर, नाहीतर ते काय होतं की ज्यावेळेस केक बेक होतो त्यावेळेस ते करपलं जातं. यासाठी चमच्याच्या मदतीनंच यामध्ये बॅटर सर्व व्यवस्थित घालायचं. इकडे कढईमध्ये हे सुद्धा मी अर्धा तासासाठी बेक करण्यासाठी ठेवून दिले. आता जवळपास 40 मिनिटे झालेली आहेत. बघूया आपला केक कसा झाला आहे. अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. रंग बघा किती सुंदर आलेला आहे, जाळीसुद्धा बनली आहे. तर केक आपण आता बाजूला काढून कापड झाकून याला थंड होऊ द्यायचा. केक व्यवस्थित थंड झालाय. आता आपण हा डिमोल्ड करूया. सुरुवातीला याच्या कडा लूज करून घ्या, यामुळे केक अगदी सहजपणे यातून बाहेर निघेल. हे पहा, बटर पेपर काढून घेऊया. किती छान अशी जाळी आलेली आहे. आता याच्या कडा मी कट करून घेते, फक्त छान दिसण्यासाठी, फोटो छान यावेत म्हणून. अदरवाईज तुम्ही असाच कट केला तरीही चालेल किंवा चौकोनी टीनमध्ये बनवला तर कडा कट करण्याची अजिबात गरज नाही. आता हा केक आहे, याचे मी छोट्या पीसमध्ये कट करून घेते.
जसा बेकरीमध्ये मिळतो अगदी तसाच चवीला हा केक बनवून तयार होतो. अगदी सोपी रेसिपी आहे, घरच्या घरी बनवू शकतो. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या आहेत, तुम्ही मुलांसाठी हा रवा केक बनवून खाऊ घालू शकता, मुलेही खुश होतील. यामध्ये मैदा वापरलेला नाही, त्यामुळे हेल्दी आहे, झटपट बनतो. हा पहा केक किती सॉफ्ट असा स्पंजी केक बनलेला आहे. आपले कपकेकसुद्धा इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर आपल्या मराठी रेसिपीज चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करा. यानंतर याचे फोटो मला पाठवा किंवा कमेंटद्वारे प्रतिक्रिया कळवा. तुमचा फीडबॅक ऐकायला मला नक्कीच आवडेल. पुन्हा भेटूया अशाच छान, सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. धन्यवाद.